नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन Fitment आणि D A चे गणित, Level सहा पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे व Level सहा पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने मोठा फायदा मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन Fitment आणि D A चे गणित, Level सहा पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा. बघा, देशातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेकडे आतुरतेने वाट पाहत आहेत. वेतनात वाढ, भत्त्यामध्ये सुधारणा आणि निवृत्तीच्या लाभांमध्ये मोठा बदल हे अपेक्षित आहे. जाणून घ्या कोणते फायदे तुमच्या या सॅलरी स्लिपला चार चांद लावू शकतात. बघा, दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकतो नवीन वेतन आयोग. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू या ठिकाणी होऊ शकतो. सरकार दोन हजार पंचवीस मध्येच या आयोगाच्या कामावर सुरुवात या ठिकाणी करणार असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे अजून थोडेसे वाट पाहणे हे आवश्यक आहे. बघा, सॅलरीत अठरा टक्के ते चोवीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता. सातव्या वेतन आयोगात या सातव्या वेतन आयोगात सुमारे चौदा पॉईंट सत्तावीस टक्के पगारवाढ झाली होती, पण यावेळी ही वाढ अठरा टक्के ते चोवीस टक्के दरम्यान असण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यामध्ये Fitment फॅक्टर ही महत्त्वाची भूमिका बजावेल. बघा, Fitment फॅक्टरचे नवीन गणित. सातव्या आयोगात Fitment फॅक्टर हे दोन पॉईंट सत्तावन्न होता, त्यामुळे किमान पगार हे अठरा हजार होता. या आठव्या आयोगात हा फॅक्टर एक पॉईंट नव्वद, दोन पॉईंट झिरो आठ किंवा दोन पॉईंट शहाऐंशी असा या ठिकाणी असू शकतो. सध्या एक पॉईंट नव्वद या फॅक्टरवर सर्वाधिक चर्चा सुरू आहे. बघा, किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून चौतीस हजार दोनशे पर्यंत वाढू शकते. जर Fitment फॅक्टर एक पॉईंट नव्वद राहिला तर सध्याचा रक्कम अठरा हजारचा बेसिक पगार हे थेट चौतीस हजार दोनशे पर्यंत जाऊ शकते. हे इतर स्तरावरील कर्मचाऱ्यांसाठीही मोठी वाढ ठरणार आहे. बघा, D A, H R A, T एमध्ये वाढ निश्चित. बेसिक सॅलरी सोबतच महागाई भत्ता म्हणजे डी ए, घर भाडे भत्ता म्हणजे एच आर ए आणि प्रवास भत्ता म्हणजे टी ए यामध्येही वाढ होईल. डी ए पुन्हा शून्य टक्केपासून सुरू होईल आणि दर सहा महिन्यांनी वाढेल. बघा, पेन्शनमध्येही वाढ होणार आहे. सध्या किमान पेन्शन नऊ हजार आहे, तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर ही पंधरा ही रक्कम पंधरा हजार ते वीस हजार दरम्यान होऊ शकते. कमाल पेन्शन एक पॉईंट पंचवीस लाखाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे.
बघा, वेतन आणि पेन्शनशिवाय इतर फायदे देखील. सुधारित ग्रॅच्युएटी आणि पी एफ योगदान मिळणार आहे. महागाईशी सामना करण्यासाठी अधिक मजबूत बेसिक पे मिळणार आहे आणि पेन्शनरसाठी सुधारित डिवाइज्ड पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे. हे झालं वेतन आणि पेन्शनशिवाय या या ठिकाणी हे जे फायदे आहेत ते मिळणार आहेत. बघा, राज्य आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात फरक. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पे मॅट्रिक्सनुसार पगार या ठिकाणी दिला जातो. राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळे नियम लागू करू शकते किंवा आठवा आयोग लागू करण्यात थोडा विलंब या ठिकाणी करू शकते. बघा, लेवल वन ते सहाच्या कर्मचाऱ्यांसाठी सुवर्ण संधी. या स्तरातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही सॅलरी वाढणार आहे, पण त्याचा Fitment फॅक्टर हे वेगळा असेल. बघा, खाजगी क्षेत्रावरही परिणाम. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा परिणाम हे खाजगी क्षेत्रावरही होतो. चांगल्या कंपन्यांना आपले कौशल्यवान कर्मचारी टिकवण्यासाठी वेतन वाढवावे लागते. बघा, आयोगाचे काम दोन हजार पंचवीस अखेरीस पूर्ण होण्याची शक्यता आहे. सरकारने या आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीस मान्यता या ठिकाणी दिली आहे. आयोग दोन हजार पंचवीसमध्ये आपले काम सुरू करू शकतो आणि त्याच वर्षी शिफारसी सरकारपुढे येऊ शकतात. बघा, डी ए पुन्हा शून्य टक्केपासून सुरू होईल. नवीन आयोग झाल्यानंतर, लागू झाल्यानंतर किंवा लागू झाल्यावर सध्याचा डी ए बेसिक वेतनात समाविष्ट होईल आणि डी ए पुन्हा शून्य टक्केपासून सुरू होईल. त्यानंतर दर सहा महिन्यांनी वाढ दिली जाईल. बघा, निवृत्तीचे फायदेही वाढणार. ग्रॅच्युएटी आणि ई पी एफ योगदानातही वाढ होईल, ज्यामुळे आर्थिक सुरक्षितता अधिक मजबूत होईल. बघा, सरकारी नोकरीचे आकर्षण वाढणार. जास्त वेतन, भत्ते आणि मजबूत पेन्शनमुळे सरकारी नोकऱ्या हे अधिक आकर्षक ठरणार आहेत. त्यामुळे तयारी करत असाल तर अजून मेहनत करा, याचा अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी केंद्र सरकारी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. नवीन Fitment आणि डी एचे गणित Level सहा पर्यंतच्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.